नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण चाललो आहे साताऱ्यामधले प्रसिद्ध असलेले ठिकाण म्हणजे कास पठार. तर हे कास पठार आपल्याला फक्त सप्टेंबर व ऑक्टोबरमध्येच पाहायला मिळते, त्यानंतर हे बंद होते व इथे आपल्याला खूप वेगवेगळ्या पद्धतीचे फुले पाहण्यास मिळतात. कास पठाराची एंट्री फी पर पर्सन 150 रुपये आहे. तिकीट काढल्यानंतर आपण येतो पार्किंग लॉट्समध्ये. पार्किंगपासून कास पठार हे 1 किलोमीटर अंतरावरती आहे व इथून आपल्याला फ्रीमध्ये बस सेवासुद्धा पाहायला मिळते. कास पठारावरती आपल्याला 4 गेट पाहायला मिळतात व प्रत्येक गेटवरती तिकीट चेक केले जाते. तर आपण चौथ्या गेटमधून आतमध्ये जाणार आहे. इथे आपल्याला नाश्त्याची, पिण्याच्या पाण्याची व वॉशरूमची व्यवस्था करण्यात आलेली आहे. टुरिस्टसाठी फोटो काढण्यासाठी इथे खूप वेगवेगळे पॉईंट बनवण्यात आलेले आहे. मी इथे वर्किंग डेमध्ये व्हिजिट केलं, त्यामुळे इथं खूप कमी प्रमाणात गर्दी होते, पण सॅटर्डे संडे इथं खूप जास्त प्रमाणात गर्दी पाहायला मिळते. मित्रांनो, पूर्ण 2 किलोमीटर चालल्यानंतर आता आपण आलेलो आहे कुमुदिनी तलावापाशी. पाहू शकता पूर्ण तलावामध्ये आपल्याला फुलं पाहायला मिळतात.
मित्रांनो, इथं खूप सारे प्लेसेस असे जे की आपल्याला सिनेमामध्ये पाहायला मिळतात व असाच फील आपल्याला इथं आल्यावर सुद्धा मिळतो. इथे आपल्याला कास पठाराचा पॉईंटचा नकाशासुद्धा पाहायला मिळतो. आता आपण चाललो आहे गेट नंबर 3 मधून आतमध्ये. इथं आपण फुलांना हात वगैरे लावू शकतो, पण इथला नियम असा आहे की इथं आपण फुलं तोडू शकत नाही. इथं आपण फुलांपाशी बसून सुद्धा फोटो काढू शकतो. इथून आपण 2 नंबर गेटमधून बाहेर निघून 1 नंबर गेटकडे जाणार आहे. इथे आपल्याला प्रत्येक गेटपाशी वॉशरूमची सुविधा पाहायला मिळते. कास पठारावरती प्रत्येक वर्षी एक वेगळ्या प्रकारचे फूल आपल्याला पाहायला मिळते.
मित्रांनो, अशा पद्धतीने आपलं पूर्ण कास पठार पाहून झालेलं आहे. खूप सुंदर आहे, खूप वेगवेगळे फुलं आहे, फक्त चालण्यास खूप जास्त आहे, पण पाहण्यासारखं खूप आहे. वेदर वगैरे जबरदस्त आहे, मला तर खूप आवडलेलं आहे. तुम्ही पण या आणि या फुलांचा एन्जॉय करा. चल भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.